कल्याणमधील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून हत्या केल्याप्रकरणी प्रमुख आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत मुख्य आरोपी विशाल गवडीला पोलिसांनी अटक केली आहे शेगाव येथून पोलीस पथकाने आरोपीला ताब्यात घेतले कल्याण पूर्व येथील तेरा वर्षीय मुलीच्या लैंगिक अत्याचाराच्या आणि हत्येच्या रहा प्रकरणी पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे पोलिस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सीसीटीव्हीतून या गुन्ह्याची माहिती उघड झाली आहे ही मुलगी दुकानात खाऊ घेण्यासाठी गेली होती ती परत येत असताना विशालने तिला जबरदस्तीने उचलून रिक्षात कोंबले असल्याचे सी सी दिसत आहे मुख्य आरोपी विशाल गवडीने तीन लग्ने केली होती आणि त्यावर अनेक गुन्हे आहेत सी सी टी व्ही फुटेजने गुन्ह्याचा खुलासा केला ज्यात विशाल मुलीला जबरदस्तीने रिक्षात नेताना दिसतो पोलिसांनी आरोपीची कसून चौकशी सुरू केली आहे आणि या प्रकरणाच्या जा खोलात जाऊन तपास करण्यात येणार आहे अत्याचार प्रकरणात पोलिसांनी एकूण तीन जणांना अटक केली आहे आज मुख्य संशयित आरोपी विशाल गवडीसह त्याच्या बायकोलाही शेगाव येथून पोलिसांनी ताब्यात घेतले आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी विशाल गवडी पत्नीच्या पत्नीच्या गावी लपून बसला होता गावातून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले नमोद घटनेमध्ये मान्य पोलीस अधीक्षक विश्व सर यांच्याकडून माहिती मिळाली तसेच आमचे अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव श्री अशोक थोरात सर उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडूनही माहिती मिळाली त्या सर्व माहितीच्या आधार आधारे आम्ही स्वतः पोलीस स्टेशनचे अधिकारी व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे कर्मचारी यांच्यासह शेगाव शहराच्या मार्केटमध्ये परिसरात शोध घेतला शोध घेतला असता तर आम्हाला तो दुरून दिसून आला मिळून आला परंतु त्याला एकदम न पकडता आम्ही थोडासा सापळा लावला दोन दोन कर्मचारी मिळून चारी बाजूला सापळा लावला आणि मग त्याला ताब्यात घेतलेले आहे सदर घटना काय आहे हे, हे आम्हाला माहिती नाही परंतु त्यावरती गुन्हा दाखल असून त्याला नुकतीच गुन्हे शाखेची ठाणे गुन्हे शाखेची टीम पोच पोहोचते पोलीस स्टेशनला ती पोहोचताच त्याला त्यांच्या ताब्यात देण्याची तजवीज ठेवलेली आहे तर माननीय एस पी सोर यांना एस पी सरांना माहिती देण्यात आलेली आहे आणि या मला असं वाटतं सरांनी ती माहिती वरती ठाणे सी पी यांनाही दिलेली आहे